नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. आजची विशेष बातमी देश सेवाबरोबर समाजसेवा करणाऱ्या एका वीर जवानाची प्रेरणादायी कथा. मित्रांनो, दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी वार शुक्रवार, स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तारखेडा बुद्रुक येथे आज सकाळी अगदी नेमक्या 9 वाजता एक आगळा वेगळा उपक्रम पार पडला. शाळेतील सर्व लहानग्या मुलांना पाचोरा पोलीस स्टेशनचे PI Rahul Kumar Pawar यांच्या हस्ते योगा ड्रेस वाटप करण्यात आले. मुलांमध्ये व्यायाम आणि योगाची आवड निर्माण व्हावी, त्याचं आरोग्य सुधारावं, त्यांना शिस्त आणि एकाग्रतेचे महत्व कळावं, हा या उपक्रमामागचा खरा हेतू आहे. आणि हा उपक्रम राबवला आहे आपल्या गावातील वीर जवान अमोल गोविंदा बनकर यांनी. तारखेडा बुद्रुकचा हा सुपुत्र केवळ देशाची सीमा सांभाळत नाही, तर गावातील मुलांच्या भविष्याचाही विचार करतो. अमोल बनकर यांनी या आधीही या शाळेत योगा ड्रेस वाटप केले होते, मात्र यावेळी त्यांनी एक वेगळा शपथ घेतली आहे. आठवड्यातून किमान एक दिवस या शाळेत योगा वर्ग होईल. मुलांना लहानपणापासून योगासनाची आवड लागेल, त्यांचे शरीर निरोगी राहील आणि मन एकाग्र होईल. आता एक क्षण थांबून आपण विचार करूया, ज्यांनी नुकतेच अमरनाथ यात्रेच्या बंदोबस्तावर ड्युटी करून आलेत, नुकतेच 20 दिवसापूर्वी देशसेवा पूर्ण करून गावात सुट्टीवर आलेत, ते जवान अमोल बनकर सुट्टीत आराम करण्याऐवजी त्यांनी समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचा ध्यास घेतला. खरंच मंडळी, ही खरी समाजसेवा आहे. देशरक्षण आणि ग्रामसेवा या दोन गोष्टीचं उत्तम उदाहरण आज आपल्याला तारखेडा बुद्रुकमध्ये पाहायला मिळालं. या कार्यक्रमाला मुलांचं शिक्षण, शिक्षकांचं आणि पालकांचं मोठं उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह पाहून असं वाटत होतं की योगा म्हणजे फक्त व्यायाम नाही, तर एक जीवनशैली आहे. मित्रांनो, आपल्या वीर जवानांनी फक्त सीमा नाही तर समाजाचाही सुरक्षित ठेवायचा असतो, हे आज आपण पाहिलं. अमोल गोविंदा बनकर यांचे हे कार्य प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. आता गावातील मुलांमध्ये योगाचा संस्कार रुजेल, आरोग्य चांगलं राहील आणि भविष्यातील पिढी अधिक सक्षम, शिस्तबद्ध आणि आत्मनिर्भर बनेल. शेवटी एकच सांगावंच वाटतं, देशसेवेबरोबर समाजसेवा हीच खरी वीरतेची ओळख आहे. तारखेडा बुद्रुकचे वीर जवान अमोल बनकर यांना Aarogyadoot News तर्फे मनपूर्वक सलाम. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News अशाच प्रेरणादायी बातम्या घेऊन लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.